शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाची सीट खेचून आणण्यासाठी प्रत्येक नेत्यानं कामाला लागावं, असे आदेश माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दिले आहेत.
गेल्या लोकसभा आणि शहर उत्तर विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसला होता. यंदाच्या निवडणुकीत मात्र काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सावध पवित्रा घेत शहर उत्तर विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत विजय खेचून आणण्यासाठी चंग बांधला आहे. मंगळवारी काँग्रेस भवन इथं शहर उत्तर विधानसभेच्या मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मार्गदर्शन करताना सुशीलकुमार शिंदे बोलत होते. त्यांनी शहर उत्तरमधील कार्यकर्त्यांशी संवाद साधला तेव्हा आपल्या मनातील खदखद व्यक्त करताना कार्यकर्ते म्हणाले की शहर उत्तर विधानसभेच्या मतदारसंघाला नेताच नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत नेते मंडळी पोहोचतच नाहीत, या मतदारसंघातील नेते गाफील आहेत अशी तक्रारही त्यांनी केली.
बाप्पासाहेब रमणाकरांना पैसे मदत करणारे लोक ते आज या बैठकीला हजर नाही आहेत, त्यांच्यापर्यंत निरोप पोचले नाही. अनेक लोक शहर उत्तरमध्ये आहेत, कार्यकर्ते शहर उत्तरमध्ये कमी नाही आहे साहेब, नेतृत्वाची कमी आहे. मी आज देखील तुम्हाला सांगतो, कोणीतरी वाईटपणा घ्यावा लागणार आहे, कारण 3 महिन्यांनी आपल्याला इलेक्शनला सामोरे जावं लागणार आहे. आज तुम्ही शिवदारे साहेब, मैत्रे साहेबांना मला दिला बरं वाटलं, प्रकाश वाले साहेब देखील आहे, परंतु एवढे कार्यकर्ते साहेब त्यांच्यापर्यंत आपले नेते मंडळी पोहोचत नाही. शहर मध्यमधला तुम्ही आवरेज काढा, कार्यक्रम किती झाला 4.5 वर्षामध्ये, आणि शहर उत्तर मधला तुम्ही कार्यक्रम बघा किती झाले.
शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ हा नेहमीच काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिला होता, पण गेल्या 3 टर्म भाजपच्या ताब्यात मतदारसंघ गेल्यानं काँग्रेस पक्षाला जनाधारच उरला नाही. येत्या निवडणुकीत काँग्रेस पक्षानं नव्यानं बांधणी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, राजशेखर शिवदारे आणि शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्याकडे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या बांधणीचं काम सोपवण्यात आलं आहे. त्यामुळं सुशीलकुमार शिंदे यांनी जाणीवपूर्वक माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्या नावाला कात्री लावत चाकोते यांच्या नेतृत्वाला डावलण्यात आल्याचं दिसून आलं. या प्रसंगी बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की शहर उत्तरमधील प्रत्येक नेत्यानं जोमानं कामाला लागावं.
त्यामुळं वाले साहेब, शिवदारे साहेब, माने साहेब आणि विश्वनाथ चाकोते साहेब ही टीम तुमच्या हाताखाली येणार आहे. आणि विशेषतः आपला फार वाईट अनुभव आलेला आहे गेल्या 2 निवडणुकामध्ये. खरं म्हणजे चाकोते साहेब असताना तिथं कुणालाही आपल्याला जास्त श्रम घ्यावे लागले नाही. मी त्या उत्तर सोलापूरमधला देखील त्यावेळेस माझा उत्तर सोलापूरमधलाही भाग असायचा आणि उत्तर सोलापूर तालुका 90च्या अगोदरची मी गोष्ट सांगतो. त्यामुळं त्या आमच्या उत्तर सोलापूर शहराचा जो मतदारसंघ होता तिथं कधीच आम्हाला पराभव पत्करावा लागला नाही, अपयश कधीच आलं नाही.
दरम्यान सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत माजी न्यायाधीश, प्राध्यापक, वकील आणि डॉक्टरांना काँग्रेस पक्षात प्रवेश देण्यात आला, तर काही कार्यकर्त्यांना पक्षांतर्गत नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. यावेळी शहर अध्यक्ष प्रकाश वाले, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, पालिकेचे गटनेते चेतन नरोटे, हेमा चिंचोळकर, NK Kshirsagar, Sunil Rasale, Taufiq Hatture, Baba Kargule, Ashok Kalshetti यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.